घेताना 20 किलो कांदे एकदम घेतले बरं का, पण ते एवढे एकदम संपले नाहीत आणि ते थोडे भिजलेले कांदे होते त्याच्याकडून मग ते थोडे सडले होते कांदे घरात. आणि बरेच दिवस झालं चाललं होतं माझं, मी हे साफ करीन साफ करीन, पण लक्षात काय राहत नव्हतं. घरात आल्यावर वास आला की कुबट वास यायचा ना, आला की वाटायचं आज साफ करते, आणि परत बाहेरच्या कामाला नादी लागलं की ते तसंच राहून जायचं. मग ती बाजारच्या पिशव्या बिशव्या आज सगळं रिकामं करून घेतलं, कुठं कुठं काय काय ठेवलेलं ते पिशव्यांमध्ये. रोज त्या पिशव्या उचकायच्या आणि मग स्वयंपाकाला लागायचं, पिशव्या उचकायच्या मग स्वयंपाकाला लागायचं. आज म्हणलं वेळ काढते जरा, गुरं गेली होती रानात, मग काय माझ्याकडे वेळच वेळ होता आज. हॅलो मंडळी, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर तोंड धुवून आली आताच. चौधरी साहेब कसा पळत गेला बघितलं का, ससा कोंबडीकडे तिकडे गेला पळत, आणि एक डाकू इकडे खातोय. तर आता काय करते, माझ्या डोक्यात प्लॅन चालू आहे. चौधरी साहेब आज लवकर आलेत, लवकर म्हणजे 3 वाजताच आलेत घरी. आणि मी काय केले, भाजी बिजी साफ करून ठेवली सगळी, झाडू मारायचं बाकी अजून, कचरा तसाच आहे. पण आता अण्णा पण येतील रानातून आणि चौधरी साहेब पण येतील गुरं घेऊन. गुरं आणू लागायला गेलेत आज, अण्णांनी गुरं रानात नेलेत. तर सकाळी मी सोडवायला गेली होती गुरं शेतामध्ये, लांबून लांबून अशी बांधलेत कॅनेलच्या कडेने. आणि हे केले, एकदा पाणी देऊन आले अण्णांना, म्हणलं सुटलं सुटलं अण्णाला आवरतील नाही आवरतील, म्हणजे फिरून पण आली. तर आता चौधरी साहेब गेलेत, म्हणले मी गुरं घेऊन येतो खाली. तर मी आता माझ्या डोक्यात प्लॅन चालू आहे की मी तोपर्यंत ना पास्ता बनवते आम्हाला खायला. तर किती वाजलेत आपण बघूया किती वाजलेत ते. तर 5:30 वाजलेत बघा, 5:30 वाजलेत. मी झाडू बिडू मारायचा नंतर मारते आणि पहिलं पास्ता बनवून घेते आता, कारण अण्णांनी कधी खाल्लेलं नाही, चौधरी साहेबांनी पण कधी खाल्लं नाही. मॅगी वगैरे खाल्ली चौधरी साहेबांनी, पण पास्ता खाल्लेला नाही कधी, कारण त्यांना आवडतच नाहीत असल्या काही वस्तू. ससा <laughs> पळतोय लुटूक लुटूक. तर ए ए ए इकडे ह्यांनी बघा तुळस सगळी खाऊन टाकली, कसलीच तुळस तिथं ठेवली नाही. इथे एक झेंडूचं झाड होतं, ते झाड पण झेंडूचं खाऊन टाकलं सशांनी. आणि तुरु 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 पळतात अशी. तर चला मी आता काय करते, पटकन पास्ता बनवायला घेते. पास्ता चुलीवर बनवायचा आहे आज आपल्याला. तर आज तुम्हाला दाखवते मी चुलीवरचा पास्ता, मस्तपैकी यमी यमी. तर चूल पेटेल का नाही काय माहिती. ही बघा चिंध्या बिंद्या भरलेल्या आहेत त्याच्यात, चूल सगळी ओली झालेली आहे. तर घेते पेटवून. तिथं पावसाचं पाणी पडतं ना, तिथं चुलीवर बनवायचं नको वाटतं, पण काय करणार, घरातले पसारे आता तेवढ्या पसाऱ्यात पसारा म्हणजे तेच भाजी बिजी साफ केलेलं, ही कचरा बिचरा झालाय आणि ते कचरा बिचरा उचलत बसायचं म्हणल्यावर तोपर्यंत गुरं येतील आणि मग खायला पण मिळायचं नाही त्यांना. तर जरा उशीर केला ना, जर संध्याकाळचं बनवलं तर मग जेवण जात नाही. मग आता आहेच आहे दोघं पण घरी लवकर, चौधरी साहेब पण लवकर आलेले आहेत, अण्णा पण येतील घरी, तर मग बनवते. तर चला आपण लागूया पास्ता बनवायच्या तयारीला. हे बघा कसं काय पसार आहे घरात. ह्या टेबलावर पण सामान काय काय काढून ठेवलेले. बाजार भरलेला घरात ना तो डब्यांमध्ये भरला नव्हता, आणि हे पीठ इकडं भरून ठेवलेले, त्याचं झाकण येतंय ह्याच्या खाली. तर ते हे असंच काय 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 कामं चालू आहेत माझे आज, बरेच दिवस झालं. डबा बाहेर काढायला लागेल. ही बघा भाजी कशी छान भरून ठेवली आता, लसूण कांदे कांदे एवढे सडके निघले. आणि इकडं ह्या फळभाज्या ठेवलेल्या आहेत, ह्या पडत नाहीत ह्या जाळीतून. आणि कांदे लसूण ह्याच्यात ठेवलेले आणि ही भाजी बिजी साफ करून ठेवलेली. तर वेळ न घालवताय ना, पहिलं मी बाई पडायचा हा डबा, पुड्या बिड्या सगळ्या तशाच आणलं की ठेवायचं, आणलं की ठेवायचं, ते लागेल तसं पुडीतनंच काढून घ्यायचं. त्याच्यामुळे ना पुड्या पुड्या झाल्या होत्या सगळ्या घरात. बाजारच्या पिशव्या पिशव्या सगळ्या रिकाम्या केल्या. म्हणजे गुरं नसली ना काय झाले काय माहिती, गुरांचं काम काय दिवसभर जात नाही, पण गुरं नसल्यावर मला का काय माहिती एकदम मोकळं वाटतं, लय मजेशीर काम करायला आवडतं मग. तर चला पास्ता बनवायला आपल्याकडे फक्त टोमॅटो आहे, कांदा, शिमला मिरची नाही आहे आणि केचप नाही आहेत, कुठले सॉस नाही आहेत. तर आपण काय करणार आहे, लिंबू टाकणार आहे त्याच्यात बनवल्यानंतर, आणि टोमॅटो कांदा घालून बनवायचे आपल्याला साध्या सिंपल पद्धतीने एकदम. तर चला घेऊया बनवून पटापट. तर पास्ता बनवण्याच्या आधी चुलीची अवस्था बघा, त्यामुळे चुलीवरचं जेवण बनवत नाही. ह्या पत्र्याच्या पन्हाळीचं पाणी इथं पडतंय सगळं, म्हणून चुलीवर जेवण बनत नाही आपलं. तर आपल्याला इथं काय नाही जास्त करायचंय, फक्त एवढ्याच ह्याच्यात झाडू मारायचंय. झाडू मारून घेते पहिला आणि पास्ता उकडायला घालते, मग भाज्या वगैरे चिरून काढते. गॅसवरच्या जेवणापेक्षा चुलीवरच्या जेवणाला मजा येते, पण ते ही काय प्रॉब्लेम असा आहे, चूल पेटवायला जागा नाही चुलीसाठी चांगली. हे असले बारके बारके काटक्यांनी ना चूल पटकन पेटते.
आजूबाजूचा कचरा इग्नोर करा, कचरा नाही ते इथं काय, ते फक्त वापर होत नसल्यामुळं उद्या आपण नक्की सारून काढू आता ह्याला. तर चला आता पहिली चूल पेटवून घेते. परत पाऊस आल्यावर भिजायला नको माचीस. चूल भिजलेली आहे तरी पेटली पटकन नशीब, नाहीतर चूल भिजलेली असली ना ती धुपत धुपत पेटते एकदम, म्हणजे दूर होतो जास्त. आणि चांगली पेटस तर भांड नाही ना ठेवलं तर मग जेवणाला धुराचा वास लागत नाही, नाहीतर ही पेटते आपल्याला वाटलं पेटली आणि लगेच ह्याच्यावर भांड ठेवायचं तर ती सगळा धुराचा वास लागतो त्याला, म्हणजे जेवणाला स्मोकी फ्लेवर येतो एकदम. जास्त पण धुराचं जेवण नाही चांगलं लागत खायला. काहींना स्मोकी फ्लेवर आवडतो पण तो जरा जास्तच उग्र असतो. हा तर झाली आपलं आता चूल पेटून, मी तोपर्यंत पास्ता आणते. आली बघा आमची गुरं. अण्णांनी काय आणले असतील एक दोन, ह्यांनी दोन आणलेत. एक इकडं गाय आली बघा इथं पाणी प्यायला आली. तर चला आपला पास्ता बनवून व्हायचा नाही त्याच्या नादात. स्टँड हल्लं की आता सेटिंग करायला वेळ जातो अजून. झाकून ठेवते म्हणजे पाणी पटकन गरम होईल.
रे कसली दुसरं आहे
कामात आहे जरा मी.
हे आणि दुसरं करतात आहे. कोट्याचा बोट सुद्धा नाही. गाया चारल्या खटाने काल वाटत यायचं. आता येत नसते का नाही?
आयला तांदूळचा घ्यायचा ध्यानात आणलं तो राहिला तर तांदूळचा खायचा मारा ती आहे का कालवण आहे.
थांबा जरा, मी काहीतरी करते खायला.
एखादी भाकर घेऊन यायचं तर फरक काय नाही, अशी बाटली भरून एखादी भाकर नेली बांधून.
मीठ आणि पास्ता सोबतच टाकते आता.
हा.
तुम्हाला नाही.
पाणी जरा पटून येऊन दिला मनाने धवस असतोय जरा.
चूल भिजली ती दुकान व्हायला लागलं चुलीला.
वाटे झाकायचं नाही काय नाही.
काय झाकली तरी ती भिजतीच आहे चूल.
बुखारे लावण्यात जरा.
शेरू काय झालंय? तारतोय सशांना.
गेले का ते गेली बार गेली कुत्रे येडं भोकत होती.
नाटक करते उग कधी कधी. त्यांना आता कोंडूनच टाकते. धड मला चुली पुरतं सुधरून द्यायची नाही तर.
कशाला ती काय सोडायचं ती काय राखायचं नाही कुत्र्याच्या चंडर खाली आलात नाही रे कोणता. मी आलता हिरी पतो रे काय तिथनं माघारी फिरलो. मला एखादी गाई सुटली म्हणजे आई घाली खायचं एखाद्या दान.
शिजले पास्ता शिजलेला आहे आपला. चिराई चिरीचं झालं नाही काम माझं सशांच्या नादात.
उंदीच्याला जेवढा कट समजा तारतो काय पडेल तुझी.
तर पास्ता आपल्याला 70% शिजवून घ्यायला पाहिजे होता, पण मी माझ्याकडून जास्त शिजला, कारण मी काम सोडून आहे ना सश्यांना कोंडून ठेवायला गेली, कारण शेरू जरा आज मस्तीला आला होता. तर ससे कोणता कोणता थोडा जास्त वापरला गेला, तरी मी जाळ विजवला होता चुलीतला. तर असो, मीठ तर उकडतानाच टाकलेले, नंतर सुद्धा टाकायचे बरं का आपल्याला मीठ ह्याच्यात, म्हणजे चव लागते, कारण हे मिठाचं पाणी तर सगळं आपण गाळून काढलेले आणि चिकट होऊ नये म्हणून त्याच्यात तेल टाकलेले उकडतानाच. तर अजून पण तरी पण सुटसुटीत राहावा पास्ता म्हणून ह्याच्यात थंड पाणी ओतून ठेवलं ना साईडला काढून की ते अजिबातच चिकट होत नाही आणि मस्त असा मोकळा सुटसुटीत होऊन जातो पास्ता. तर पास्ता बनवायचा घेतला खरं बनवायला, पण हे गावाकडे असंच असतं, एक वस्तू असते तर एक वस्तू नसते. तर हे मी बाजारात ह्या वेळेला सामान भरताना, घरातला किराणा भरताना मी पास्ता आणला होता आणि पास्ता मसाला पण आणला होता. तर बाकीचं काही सामान एवढं आणलं नव्हतं, कारण मलाच फक्त एकटीला आवडतो, घरात बाकीच्यांना सर्वांना नॉनव्हेज आवडतं. तर फक्त होतं माझ्याकडे काय टोमॅटो होते अवेलेबल आणि कांदे. तर 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि 3 मीडियम साईजचे कांदे, 4-5 हिरव्या मिरच्या, थोडंसं लसूण आणि थोडंसं अद्रक घेतलेले आणि कोथिंबीर. तर ह्याच वस्तूंवर आपल्याला आता पास्ता बनवायचा आहे. तर मंडळी हे घेतलेले सामान, लसूण अद्रक घेतले, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो, बस एवढं सामान आहे आपल्याकडं. आणि एवढ्यातच आपल्याला पास्ता बनवायचा आहे. तर इकडे असा मस्त पास्ता पण आपला, अरे शिट्या थोडा चिकट झाला, आता ह्याला ग्रेव्हीवाला करायला लागेल थोडा, काय हरकत नाही. ते सशांनी जरा पळवलं ना त्याच्यामुळं कोंडून ठेवलं त्यांना, त्याच्यामुळं सामान चिराचिरीला उशीर झाला मला जरा. आणि हा पास्ता मसाला बाजारला गेल्यावर आणला होता मी. तर आता आधी तेल गरम होऊन देते पहिलं. अजून सामान असतं तर तशी शिमला मिरची वगैरे भेटते बरं का भाजीवाल्याकडं, पण मी घेतली नव्हती त्या दिवशी भाजीवाला आलेला तेव्हा, म्हणून आता आपल्याकडे शिमला मिरची नाही. गाजर, शिमला मिरची टाकू तेवढं सामान कमीच आहे याला. सॉस नाही कुठले, फ्रीज नाही माझ्याकडे म्हणून मी सॉस आणून ठेवत नाही, कशाला ना खराब करायचे, पेटायचे बाई ही.
बनवायला काय काय बी बनवावं वाटतं आणि काय बी खावं वाटतं, पण सगळं सामान नाही भेटल्यावर वाटतं जाऊ दे मरू दे. आणि घरातल्यांना इतर लोकांना छंद असला ना की मग अजून हुरूप येतो. पण आमच्या घरात फक्त नॉनव्हेज आवडतं. किती माणसं आम्ही तिघंजणं, त्यात अण्णांना पण नॉनव्हेज आवडतं, चौधरी साहेबांना पण नॉनव्हेज आवडतं, राहिली कोण मीच. आणि असले हे पास्ता, मॅगी, नूडल्स, मंचुरियन वगैरे ही लहान मुलांच्या आवडीचे खाऊ आहेत. म्हणजे लहान काय मोठी मुलं पण खातात, पण ही यंग जनरेशनच खाते आणि आमच्यासारखी लोकं जरा कमी खातात. म्हणजे माझ्या एजची, माझ्या वयाच्या लोकांना हे जरा कमी आवडतं, पण तरी पण मला हे जाम आवडतं आणि माझ्या मुलांना पण आवडतं. मुलांजवळ होती तेव्हा मी बनवायची अशी काही नाही काही काही नाही काही आवडीने, पण आता बरेच दिवस झालं काय बनवतच नव्हती. पण परत विचार आला मनामध्ये की का नाही बनवायचं आपण, म्हणून मग ह्यावेळी सामान आणताना पास्ता आणला होता. तर आणल्यापासून 2 वेळा करायचा झाला. डोशांचा तवा घेतला भावाकडून <laughs> रक्षाबंधनला, त्याच्यानंतर घावणे बनवून खाल्ले एक दिवस, पण त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही, कारण ते रात्री उशिरा बनवले होते धारा काढल्याच्या नंतर. मग त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही मी. आज म्हणलं, याच्या आधी पण पास्ता खाल्ला होता करून, पण त्याचा व्हिडिओ नव्हता बनवला. आज मनात आलं की आज व्हिडिओ पण बनवावा आपण, दाखवावा आपण कसा पास्ता बनवते मी, आणि तुम्ही कसा बनवता ते पण कमेंटमध्ये सांगा बरं का मला. मी कसा बनवलाय पास्ता एकदम साध्या सोप्या पद्धतीने. 3 मीडियम साईजचे कांदे घेतले, सॉरी 3 मीडियम साईजचे कांदे, 2 मीडियम साईजचे टोमॅटो, 4-5 मिरच्या घेतल्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच असं अद्रक घेतलं असेल, तेवढं सामान घेतलेलं, दुसरं काही नाही. आणि शेवटी सगळ्या शेवटी मी म्हणलं आपल्याकडे कोणते केचप नाहीत, सॉस नाहीत किंवा शेजवान चटणी वगैरे काहीच नाही, म्हणून मग शेवटी थोडंसं फ्लेवरसाठी लिंबू पिळलेले, कढईतच पिळलेले, म्हणजे जेणेकरून त्या सगळ्या पास्त्याला त्याचा फ्लेवर येईल. तर काय केलं, कांदा चिरून घेतला बारीक, टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि लसूण आणि अद्रक पण बारीक चिरूनच घेतलं. ते पण ते किसून टाकल्यावर पण अजून छान होतं, पण मी कटच करून घेतलं. ते म्हणलं आता त्याला कुठं आणि किसत बसायचं एवढे एवढेसं. त्याची पेस्ट पण टाकल्यावर चांगलं होतं, पण मी आपला सोपा पर्याय निवडला. तर कांदा टाकतानाच आहे ना लसूण आणि अद्रक टाकलं, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जावा आणि ते चांगलं फ्राय व्हावं. ते आधी नाही टाकायचे, मग ते तळसून जातं तेलामध्ये, मग त्याचा फ्लेवर राहत नाही बरोबर, म्हणून मग कांद्यासोबतच ते टाकलं. आणि कांदा काही जास्त करपवून नाही घ्यायचा आहे किंवा कच्चा पण नाही, म्हणजे लई नरम पण नाही ठेवायचा आहे, असा छान फ्राय करून घ्यायचा कांदा. आणि नंतर मग टोमॅटो, सगळ्यात शेवटी टोमॅटो टाकल्यावर टोमॅटो नरम होईपर्यंत त्याच्यात म्हणजे नरम होण्यासाठी मीठ टाकायचं. आणि नरम झाल्याच्या नंतर मग जे काय आपल्याला मसाले जगभरातले टाकायचे ते, तर माझ्याकडं काही मसाले पण नव्हते. <laughs> खूप दिवस झालं चूल पेटवली नव्हती, त्याच्यामुळं ना मला एक सामान आतमध्ये एक सामान बाहेर असं झालं होतं. मध्येच उठून जायला लागायचं आतमध्ये आणायला, म्हणजे मध्येच बाहेर यायला लागायचं. तरी पण मी इथं कंजूसी केली बघा, मसाले डब्यामध्ये हळद काढायची विसरली माझ्याकडून सामानातली. तर मग मी जेवढी हळद होती तेवढीच खरडून खरडून टाकली.
आणि धना पावडर टाकलाय, बाकी काय नाही टाकलेलं. आणि पास्ता मसाला टाकलेला आहे. तर मला सुरुवातीला वाटलं होतं की माझा पास्ता चिकट झाला. मी ठरवलं होतं की आता ह्याच्यात थोडं पाणी ओतून थोडं असं ह्याला काय ग्रेव्ही टाईप करते, थोडंसं सूप केल्यासारखं, जसं मॅगीमध्ये आपण थोडंसं ठेवतो ना सूप प्यायला, तसं ठेवते असं मला वाटलं होतं. पण मी ते टाकलं ना तेलामध्ये, तर ते गरम जसं जसं झालं तसं ते अजून सुटसुटीत होत गेलं. मग मला अजून जरा बरं वाटलं, म्हणलं बरं झालं चला, नाहीतर चिकट झालं असतं. पहिल्यांदाच खाऊ घालणार घरातल्या माणसांना, तर ते जरा बरं झालं तर बरं वाटतं, नाही तर मग ते उगाच काहीतरी पिठलं केल्यासारखं करायचं आणि ते खायला द्यायचं, ते नाही चांगलं वाटत. तर बघत बघत झाला माझा पास्ता तयार. आणि सगळ्या शेवटी कोथिंबीर टाकलेली आणि झाकून ठेवायचे आता हे. उगं अगदी 1 मिनिटासाठी झाकून ठेवलेले, कारण ऑलरेडी माझा पास्ता भरपूर शिजलेला होता.
15,000 रेडी चांगली मिळून जाते.
तर मंडळी पास्ता होईपर्यंत अण्णा जेवायला बसले, भूक लागलेली. अण्णा सकाळचं जेवतात, त्याच्यावर जेवत नाहीत. तर आपला पास्ता रेडी आहे. आता फक्त त्यात काय करायचंय, सॉस नाहीत कोणत्याच प्रकारचे माझ्याकडे, म्हणून त्याच्यात मला थोडंसं लिंबू पिळायचंय. तर मी दाखवते तुम्हाला आता. वाव वाव, एक नंबर. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. काय झाले, इथं झाडामुळे ना थोडा अंधार दिसतोय, बाहेर सगळीकडे उजेड आहे आणि इथं थोडा अंधार दिसतोय. तो ये देखिए हमारा पास्ता. हळद कमी पडली आमच्या पास्त्याला, तर मी त्यात पहिलं लिंबू पिळून टाकते आता. गेलं का लिंबू त्याचं, लिंबाचा बी म्हणजे छान मिक्स होईल सगळीकडं कढईतच टाकल्यावर. झालंय का नाही यम्मी यम्मी गरमागरम पास्ता. तुमच्या आणते की खायला लय बाई कुठं नाही, आतमध्ये जावा बाहेर या, आतमध्ये जावा बाहेर या.
काय म्हणतात त्याला माहिती आहे का? त्याला काय म्हणतात माहिती का?
मला काय माहिती.
त्याला पास्ता म्हणतात. खाऊन बघा की एक चमचा कसला लागतोय सांगा. पोळण बरं आहे का? इकडे बसले चौधरी साहेब खायला.
झालेली.
तिखट झाले? अरे देवा, चौधरी साहेब तर म्हणले तिखट झाले. मिरची गेली असेल तोंडात हो तुमच्या, तिखट नाही लागत. मिरच्या काढून टाका ना त्यातल्या. थोडंसं झाले स्पायसी, पण मी मिरची सहित खाते. एकच नंबर. तर या मंडळी आमचा पास्ता खायला. आता लगेच चहा बनवून घेणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. ती लिंबूचा ह्याचा कसला भारी फ्लेवर आलाय. तुमच्या तोंडात मिरची गेली म्हणून तुम्हाला तिखट लागलं ते.